श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाच, दाम्पत्यास वाराणसीची यात्रा. कोणी एक वाराणसीच्या यात्रेला जात होता. त्या त्याला देवांनी तू जाऊ नकोस असे म्हणून मनाई केली. तो बिचारा देवाच्या आज्ञेप्रमाणे निमूटपणे थांबला. इतर यात्रेकरूंचा मेळा मात्र निघून गेला. मग पर्वणीच्या दिवशी देव त्याला आपल्यासोबत वाराणसीला घेऊन गेले आणि लगेच परत सुद्धा घेऊन आले. एवढा मोठा लांबचा प्रवास पण थोड्याच वेळात त्याला घडवला. पूर्वी पूर्वी यात्रेला गेलेल्या यात्रेकरूंनी परत आल्यानंतर गावातील लोकांना म्हटले, आम्हाला आपल्यासोबतच्या माणसासह देव वाराणसीला भेटले होते. यावर गावातील लोक म्हणू लागले, नाही हो, देव तर येथेच होते. आणि ते हे सर्व आश्चर्यचकित झाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.